आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील मेथी येथील तरुण स्वप्नील संजय सोनवणे याची भारतीय सैन्य दलात निवड झाली आहे. त्याचे वडील संजय हिलाल सोनवणे हे शेळी पालन करून आपला उदरनिर्वाह करतात. गरिबीची परिस्थिती असलेल्या कुटुंबातून स्वप्नील याची सैन्य दलात निवड झाल्याने सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. यावेळी गावातील तरुणांनी फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. तसेच ग्रामस्थांनी शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन त्याचा सन्मान केला. याप्रसंगी ढोल ताशाच्या गजरात नाचत गाजत मित्रांनी स्वप्नीलला खांद्यावर घेऊन मिरवणूक काढली. स्वप्नील हा शिंदखेडा येथे S S V P S महाविद्यालय येथे शिकत असताना एन सी सी कॅन्डिडेट होता. भारतीय सेनेत निवड झाल्याबद्दल सदर कॅन्डिडेटचा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन एस पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वप्नील यांचे भाऊ मंगेश संजय सोनवणे हे देखील सैन्य दलात कार्यरत आहेत. यावेळी रणजितसिंह गिरासे, उत्तम नेरकर, गणेश आगळे, भाऊराव आगळे, दिनेश सोनवणे, मनोज सोनवणे, ललित पाटील, समाधान कोळी, प्रवीण सोनवणे, योगेश सोनवणे, जतीन सोनवणे, बन्सीलाल सोनवणे, गजू सोनवणे, मंगलबाई सोनवणे, रंजना सोनवणे, मालूबाई पाटील, पूजाबाई सोनवणे, दीपिका सोनवणे उपस्थित होते. प्रतिनिधी उत्तम नेरकर, मेथी.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.